दिंडोरी अंधारलेली जाधव वस्ती अखेर विजेच्या दिव्यांनी उजळली. महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या बातमीची घेतली दखल. सरपंच मंदा मेंडगुडे यांचे केले कौतुक. दिंडोरी तालुक्यातील रासेगाव ग्रामपंचायती अंतर्गत असलेल्या देहरवाडी येथील जाधव वस्ती अनेक वर्षांपासून नागरी सुविधांपासून वंचित होती. वस्ती अस्तित्वात आल्यानंतर रस्ता, वीज, पाणी, आरोग्य अशा मूलभूत सुविधांचा नागरिकांना लाभ होत नव्हता. शालेय विद्यार्थ्यांना दोन ते तीन किलोमीटर चिखलातून पायपीट करावी लागत होती, तर वयोवृद्ध व गरोदर महिलांनी मोठ्या कष्टाने दवाखान्यात पोहोचावे लागत होते. गेल्या आठवड्यात तर एका गरोदर मातेला चिखलातून चालत जाऊन रुग्णवाहिका गाठावी लागली होती. या गंभीर समस्येची दखल घेत महाराष्ट्र क्रांती न्यूजने थेट जाधव वस्तीत जाऊन परिस वस्तुस्थिती प्रसारित केली. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासन जागे झाले. दिनांक दोन सप्टेंबर रोजी वस्तीवर विजेची सुविधा उपलब्ध करून दिली. त्यामुळे नागरिकांना रात्रीच्या वेळी होणारा त्रास मोठ्या प्रमाणात कमी झाला असून बिबट व इतर वन्य प्राण्यांच्या धोक्यातही घट झाली आहे. याबाबत ग्रामस्थांनी सरपंच मंदा बेंडगुडे, ग्रामसेवक तसेच मंडळ अधिकारी तलाठी यांचे तत्परतेबद्दल आभार मानले. त्याचबरोबर महाराष्ट्र क्रांती न्यूजने आपली व्यथा प्रशासनापर्यंत पोहोचवल्यामुळे नागरिकांनी माध्यमाचेही आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, दिंडोरी, नाशिक.
नमस्कार. नुकतीच राशेगाव देहरवाडी या ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एक बातमी, एक गर्भवती महिलेची बातमी व्हायरल झाली. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स येऊन थांबली. रस्त्याची गैरसोय असल्यामुळे ॲम्ब्युलन्सला एक ते दीड तास तिथं थांबावं लागलं, परंतु शासनाने त्याची तत्काळ दखल घेत त्या महिलेची व्यवस्था सिव्हिल हॉस्पिटलला केली. त्याचबरोबर त्या वस्तीवर ग्रामपंचायतच्या माध्यमातून लाईटची पण व्यवस्था तत्काळ केली. परंतु त्या लोकांची मुख्य मागणी अशी होती की त्यांना तो रस्ता पाहिजे, त्यासाठी अजून ते वाट बघताय. लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून रस्ताही लवकर बनवावा अशी मी विनंती करतो आणि प्रसार माध्यमांना धन्यवाद देतो. त्यांनी असेच आदिवासींचे प्रश्न उचलून धरावे, जेणेकरून त्यांची कामे तत्काळ मार्गी लागतील. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.